बोला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्रोते हो, आज आपण 12व्या श्लोकापासून चालू करणार आहोत. संजय उवाच तस्य संजय नयन हर्ष कुरु वृद्ध पितामह सिंहनाद विनद्योच्चय शंखम धम्नो प्रतापवान. माऊली म्हणतात, या राजयाची या बोला सेनापती संतोषला, मग तेने केला सिंहनादू. तो गाजत असे अद्भुतू दोन्ही सैन्य आतू प्रतिध्वनी न समातू उपजत असे. तयाची तुलगासवे वीरवृत्तीचे थावे दिव्य शंख भीष्मदेवे अस्फुरिला. ते दोन्ही नाद मिनले तेथ त्रैलोक्ये बधिरभूत जाहले. जैसे आकाश का पडिले तुटोनिया. गडगडीत अंबर उचंबळे ते सागर क्षोभले चराचर कापतसे. ते नेमा घोष गजरे दुमदुमिताती गिरिकंदरे तव दळा माझी रणतुरे आस्फुरिली. माऊली म्हणतात, राजा दुर्योधनाचे हे भाषण ऐकून सेनापती भीष्मास फार आनंद झाला आणि त्याने सिंहासारखी गर्जना केली. तो गर्जना दोनही सैन्यात इतक्या विलक्षण तऱ्हेने दुमदुमून गेला की त्याचा प्रतिध्वनी आकाशात देखील मावेना. तो प्रतिध्वनी होत आहे. तो त्याबरोबरच वीरवृत्तीच्या बळाने भीष्मांनी आपला दिव्य शंख वाजविला. ते दोन्ही प्रचंड ध्वनी एकत्र झाले तेव्हा त्रैलोक्याच्या कानठळ्या बसल्या. त्यावेळी आकाशच कोसळून पडत आहे की काय असा भास झाला. त्यावेळी आकाश गडगडू लागले, समुद्र उसळू लागला. हे स्थावरजंगम विश्व घाबरून जाऊन थरथर कापू लागले आणि त्या महानादाच्या घोषाने पर्वताच्या गुहामधून देखील प्रतिध्वनी दुमदुमून उठले. असे चालले असता त्या सैन्यामध्ये रणवाद्य वाजू लागली. तत शंकाच भैर्यश्च प्रणवानक गोमुखा सहसैवाभ्यहन्यंत सशब्दो तुमुलो भवत. माऊली सांगतात, उदंड सैंग वाजते भयानके खाखाते महाप्रळयो जेने धाकडासी.
भेरी निशान मांदळ शंख कहाळ भोंगळ आणि भयासूर रणकोळ सुभटांचे आवेशे भुजा त्राटिती विसनेले हाका देती जेथ महामद भद्रजाती आवर्तीना तेथ भेडांची कवन मातू काचया केले पिटतू जेने दचकला कृतांतू आंगणे घे. एका उभयांची प्राण गेले चांगाचे दात बैसले बिरुदाचे दादुले हिंवताती. ऐसा अद्भुत तुरंत मंबाळू ऐकोनी ब्रह्मा व्याकुळू देव म्हणती प्रयकाळू उडवला आजी. माऊली सांगतात, त्या नाना प्रकारच्या रणवाद्याचा ध्वनी इतका कर्कश आणि भयंकर होता की मोठ्या धैर्यवानांना देखील तो महाप्रलयच आहे असे वाटले. नौबत, डंके, मांदळ, ढोल, शंख, मोठ्या झांजा व तुतारी इत्यादी अनेक रणवाद्यांचा गजर आणि वीरांच्या मोठमोठ्या रणगर्जनाचा सुरू झाल्या. वीरांच्या मोठमोठ्या रणगर्जना सुरू झाल्या. कोणी आवेशाने दंड ठोकू लागले, कोणी चवताळून मोठ्याने हाका मारू लागले आणि मदोन्मत्त हत्ती बेभान होऊन आवरत नासे झाले. त्या ठिकाणी भित्र्यांची काय कथा, जे कचरले ते कच्चे लोक तर कसपटाप्रमाणे उडून गेले, ज्यामुळे यमासुद्धा दहशत बसून त्याची शारीरिक आवरण असे झाले, शरीरी आवरण असे झाले. कित्येकाचे उभ्या उभ्या जीव गेले. जे धैर्यवान होते त्यांची दातखिळी बसली आणि जे नामांकित योद्धे होते त्याच्या अंगास कापरे सुटले. अशा प्रकारचा जो भयंकर वाद्यध्वनी ऐकून ब्रह्मदेव देखील व्याकुळ झाला आणि इंद्रादी देव तर आज हा प्रलय कालच ओढवला की काय असे म्हणू लागले. आपण 14व्या श्लोकाला सुरुवात करणार आहोत. तत श्वेतैर्हयैर्मुक्ते महती चंदने स्थितो माधव पांडवाश्चैव दिव्य शंखो प्रदध्मतो. पांचजन्य ऋषिकेशो देवदत्त धनंजय पौंड्रो दद्मो महाशंख भीमकर्मा वृकोदरः. अनंत विजयं राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः नकुल सहदेवश्च सुघोष मणिपुष्पको. माऊली सांगतात, ऐशी स्वर्गी मातू देखून तो आकांतू तव पांडव दळा अंतू वर्तले काही. हो का निजसार विजयाचे की ते भांडार महातेजाचे जेत गरुडाचे जावळीलेचे कातले चारी. की पाखाचा मेरू जैसा रेहे वळू मिरवतसे तैसा तेजे कोंदाटलिया दिशा जयाचेनी. जेथ अश्ववाहकू आपण वैकुंठाच्या रानात जाण तया रथाचे गुण काय वर्णू.
ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू सारथी शार्ङ्गधरू अर्जुनेसी. देखा नवलतया प्रभूंचे अद्भुत प्रेम भक्तांचे जे सारथ्यपण पार्थांचे करीतू असे. पायुकू पाठीशी घातला आपण मुडा राहिला तेने पांचजनू आस्फुरिला अवळिलाची. परी तो महाघोषू थोरू गर्जतुसे असे गहिरू जैसा उदेला लोपी दिनकरू नक्षत्रांचे तैसे तुरबंबाळू भवते कौरव दळी गाजत होते ते हारपोनी नेलो कोहते गेले तेथ. तैसाची देखे ये रे निनादी अति गहिरे देवदत्त धनुर्धरे अस्फुरिला. ते दोन्ही शब्द अचाट मिनले एकवट तेथ ब्रह्मकटाह शतकूट हो पाहतसे. तव भीमसेनू विसनेला जैसा महाकळू खवळला तेने पौंड्र अस्फुरिला महाशंखू. तो महाप्रलय जलधरू जैसा घडघडिला गहिरू तव अनंत विजयो युधिष्ठिरू अस्फुरिला असे. नकुळो सुघोषू सहदेवे मणिपुष्पकू नेने नादे अंतकू गजबजला ठाके. त्याचा माऊलींनी विस्तार केलेला आहे. भावार्थ पहा. याप्रमाणे स्वर्गलोकात दानादान उडून गेलेली असता इकडे पांडव सैन्यात काय झाले पहा. जो रथ विजयी यांचे प्रत्यक्ष माहेर असून महातेजाचे केवळ भांडारच व ज्यास गरुडप्रमाणे वेगवान असे चार घोडे जुंपलेले होते, पंख असलेल्या मेरुत पर्वताप्रमाणे दिसणारा हा तो श्रेष्ठ रथ येथे शोभला. त्याच्या तेजाने दाही दिशा भरून गेल्या. ज्या रथावर प्रत्यक्ष वैकुंठाधिपती श्रीकृष्ण सारथी होते त्या रथाचे गुण कोठवर वर्णन करावे. साक्षात शंकराचा अवतार जो मारुती तो त्याच्या ध्वजस्तंभावर असून शारंग धनुष्य धारण करणारे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे सारथी होते. पहा काय त्या प्रभूंचे केवढे आश्चर्य आहे. त्याचे भक्तावर अत्यंत विलक्षण प्रेम असल्यामुळे तो अर्जुनाचे सारथी करू लागला. त्याने आपल्या सेवकाला पाठीशी घालून आपण स्वतः पुढे झालेल्या भगवान श्रीकृष्णाने आपला पांचजन्य नावाचा शंख सहज लीलेने वाजविला. पण तो अति महाध्वनी गंभीरतेने गाजत होता. ज्याप्रमाणे उदयास आलेला सूर्य सर्व नक्षत्रास आपल्या तेजाने लोपून टाकतो, त्याचप्रमाणे कौरवांच्या सैन्यात सभोवती वाद्यध्वनी दुमदुमत होता. त्या शंखनादाने कोणीकडे लोप पावला त्याचा पत्ताही लागेना. तसेच पहा की त्या अर्जुनानेही आपला देवदत्त नावाचा शंख अति गंभीर नादात शंख आवेशाने वाजविला. त्यावेळी त्या दोन्ही शंखाचा अद्भुत ध्वनी एकत्र झाल्यामुळे ब्रह्मांडाचे शतशः तुकडे होतात की काय असे वाटू लागले. इतक्यात भीमसेनालाही आवेश आला आणि महाकाळाप्रमाणे खळून त्याने आपला पौंड्र नावाचा महाशंख वाजविला. त्या शंखाचा अति गंभीर ध्वनी महाप्रलयकाराच्या मेघगर्जनेप्रमाणे होत आहे. तो धर्मराजाने अनंत विजय नामक शंख वाजविला. नकुलाने सुघोष नावाचा आणि सहदेवाने मणिपुष्पक नावाचा शंख वाजविला. त्या नादाचे प्रत्यक्ष यमाचेही धाबे दणाणून गेले. गोपाल कृष्ण भगवान की जय.